नमस्कार, मी कृष्णा पाटील. मी आता फर्दापूर सोयगाव रोडला उभा आहे. ह्याच रोडला माझं शेती आहे आणि आज आम्हाला अशी एक अ, खंत आहे की सरकार एका बाजूला म्हणते झाडे जगवा, झाडे जग वाचवा आणि आयुष्य वाचवा माणसाचं, पण आज एवढी खंत आहे की ह्या ज्या ट्रका भरून जात आहेत टोटली म्हणजे जिवंत झाडं आहेत. एकही झाड याच्यामध्ये जर का समजा मेलेलं झाड असेल, हे बघा, मेलेलं झाड असलं त्याच्या खिलप्या निघतात, हे निघत नाहीये. मग सरकार याची परवानगी देतं का? का दोन नंबरच्या धंद्यामध्ये हे वे- विकलं जात आहे? एखाद्या वेळेस पी डब्ल्यू डी म्हणतं आमच्याकडे नाही आहे, ते केंद्राकडे आहे. मिसाळ साहेब तो रेंजर आहे, तो फोन उचलत नाही आहे. मग कारण काय? मी आत्ता तरी लावला तर त्याचा फोन हा याच्यामध्ये येतोय की त्याने फोन बंद करून ठेवलाय का? हे चोरी होत असेल म्हणून त्याने फोन बंद केला असेल कदाचित. कारण मी हे कॅमेऱ्याच्या समोर सांगतोय, मिसाळ साहेब रेंजर, त्यांचा नंबर घ्या, त्याचा फोन आत्ताही सायलेंट येतोय. आणि हा सायलेंट का येतोय? याला पैसे खायचे आणि हे पैसे कशामुळे खातोय? आणि हे जर खोटं असेल तर माझा फोन काय खोटं बोलणार नाही. किंवा त्याचा मी स्क्रीनशॉट सुद्धा काढून ठेवतो. हा स्क्रीनशॉट सुद्धा काढलाय मी. मला ज्या वेळेस विचारतं मी त्यावेळेस स्क्रीनशॉट सुद्धा दाखवेल त्या वेळेचा. पण हे ज्या लोकांना आज गोरगरिबांचा श्वास म्हणजे जो ऑक्सिजन असतो हे झाडं देतात आणि हे देशी झाडं आहेत. देशी झाडांची कत्तल करून तुम्हाला जर पर्यावरण जगवायचं असेल तर जगू शकत नाही. मग.